नमस्कार फ्रेंड्स, Ayesha's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बांगडा साफ करण्यापासून ते झणझणीत मालवणी चवीचा बांगडा करी व बांगडा फ्राय पाहणार आहोत. हा बांगडा मस्त झणझणीत होतो. तर फ्रेंड्स, हा बांगडा कसा करतात हे आपण पाहणार आहोत. आपण छान मोठ्या आकाराचे बांगडे घेतलेले आहेत. मी ते चार बांगडे घेतलेले आहेत. आता हे बांगडे आपण ह्याची गालफटा काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे त्याला पकडून एका साईडनी प्रेस केलं ना की मस्त ह्याचे गालफटा निघतात. मस्त अलगद ह्याची गालफटा निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या ठिकाणी इथे प्रेस करून मस्त असं खेचायचं आहे, म्हणजे आतली सगळी घाण अशी बाहेर निघेल. हे बघा, अशा प्रकारे हा बांगडा साफ करायचा आहे. हा झटपट साफ होतो, जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे मी बाकीचेही साफ करून घेते. आता मी ह्याला छान स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, मस्त गावळीने भरलेला आहे हा बांगडा, तुम्ही पाहू शकता. आता मी अर्धे बांगडे फ्राय करणार आहेत आणि अर्धे मी करी बनवणार आहे. अशा प्रकारे साफ करून मी त्याला चिरा दिलेला आहे, म्हणजे मसाला आतपर्यंत छान मुरेल. फ्रेंड्स, आपण आता वाटणाची तयारी करून घेऊ. ह्यासाठी मी इथे एक कांदा, अर्धी कवड ओलं खोबरं, पाच सहा आमसुलं, अक्के धणे, लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, एक टोमॅटो, हे त्रिफळ आणि सुक्या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. बेडगी मिरच्यामुळे आपल्या करीला मस्त झणझणीत रंग येतो. ते तिखट लागत नाही पण कलर मस्त येतो ह्याचा. हे बघा, पाच सहा बेडगी मिरच्या आणि हे त्रिफळ, हे बघा अशा प्रकारे असतात हे. हे बघा, दाखवते तुम्हाला. ह्यामुळे आपल्या मच्छी करीला मस्त टेस्ट येते. आणि हे अक्के धणे मी दोन चमचे अक्के धणे घेतलेले आहे. हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थंड पाण्यातही भिजत ठेवू शकता. इथे माझ्याकडे वेळ नाही म्हणून दहा पंधरा मिनिटासाठी मी गरम पाण्यामध्ये छान भिजत ठेवते. भिजल्यामुळे ह्या मिरच्यांना मस्त रंग येतो. आता ह्या मिरच्या मस्त भिजून नरम झालेल्या आहेत. एका मिस मिक्सरच्या जारमध्ये त्या आपण वाटायला घेऊ. त्याचे देठं काढून घेऊया आपण.
ह्याच्यातलं पाणी आपण निथळून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये टाकून वाटायला घेऊया. ह्यामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडाही चिरायला चिरून टाकणार आहोत. आता ह्याचं वाटण वेगळं करणार आहोत आपण. हे बघा, अशा प्रकारे ह्याचं वाटण तयार करायचं आहे. ह्याच्यातलं थोडंसं वाटण मी बाजूला काढते, म्हणजे आपण जो बांगडा ठेवला आहे फ्राय करायला त्याला ह्याच्यातलं वाटण आपण लावू शकतो, त्यामुळे त्याची चव दुप्पट होते. आता ह्या वाटणातच आपण कांदा टाकून घेणार आहोत, ओला खोवलेला नारळ. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यातच तुम्ही आमसुला टाकू शकता, पण मी ह्याच्यात टाकणार नाही आहे, कारण शिल्लक राहिलेलं वाटण आपण बाजूला काढू शकतो. अर्धा टोमॅटो टाकून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊया. हे बघा, मस्त वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही असं वाटण बनवून फ्रीझरमध्ये एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता, आयत्या वेळेला तुम्हाला वापरता येईल. आता एका टोपामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊ आपण. तेल छान गरम झालं तर हे वाटण तेलामध्ये फिरवायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही हिंगही ठेवू शकता फोडणीला, मी इथे हिंग वापरलं नाही आहे. दोन मोठे चमचे आपण हे वाटण मिक्सरमध्ये जे फिरवलं होतं ते तेलामध्ये छान परतवून घेऊया. कडेने तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण आपण तसंच फिरवल्यानंतर त्यामध्ये दोन चार कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चिरलेला टोमॅटो टाकून पुन्हा एकदा छान फिरवून घेऊ. आता यामध्ये हळद, गरम मसाला, मालवणी मसाला आणि हलकासा कांदा लसूण मसाला टाकणार आहोत आपण. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आपला हा मसाला तेलामध्ये शिजेपर्यंत आपण हे जे बांगडे फ्राय करणार आहोत त्याला आपण मसाले लावून घेऊया. आता जे बाजूला काढलेलं थोडंसं वाटण होतं त्यामध्येच आपण हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ हे कोकम आगळ आहे. हे दीड चमचा कोकम आगळ टाकणार आहोत आपण. हे दो छोटे चमचे आहेत त्यामुळे दीड चमचा टाकू शकता तुम्ही. छान मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ. हा बांगडा फ्राय मस्त झणझणीत होतो फ्रेंड्स. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण कोट करून घेऊया आपण. सर्वत्र मसाला छान लागेल अशा प्रकारे आपण लावून घेणार आहोत. छान सर्व साईडने मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. साईडला आपला हे मसाला जो आपण तेलामध्ये परतवत ठेवला होता तोही तयार होतोय. आता ह्यामध्ये मी गरम पाणी टाकते. आपण दीड ग्लास गरम पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जशी पातळ किंवा घट्ट ग्रेव्ही हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरू शकता. आपण इतपतच दाट ठेवणार आहोत. आता ह्यामध्ये तीन चार आमसुलं टाकायचे आहेत आपल्याला, कारण ही बांगडा करी मस्त आंबट होते, त्यामुळे आमसुलांचा वापर बऱ्यापैकी करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि ह्या करीला छान उकळी येऊ देऊया. उकळ आल्यानंतरच आपल्याला हे बांगडे जे आहेत ते त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. आता हे सर्व बांगडे ह्या करीमध्ये आपण सोडून घेऊ. छान वाफ काढणार आहोत आपण. हे बघा, मस्त उकळ आलेली आहे. आता आपण बांगडा फ्राय करण्यासाठी दोन तीन चमचे रवा, दोन चमचे तांदळाचं पीठ, थोडासा मसाला आणि मीठ घेऊन सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे जर आपण हे बांगड्यावर कोट केलं ना तर बांगडा मस्त कुरकुरीत होतो. छान मिक्स करून घेतलंय की ते आपली करीही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त घमघमाट सुटला आहे बांगडा करीचा. एका बाउलमध्ये काढून घेऊ. मालवणी पद्धतीचा झणझणीत बांगडा करी तयार आहे तांदळाच्या भाकरीसोबत खायला.
आता आपण गॅस पेटवून त्यावर एक तवा ठेवूया. आपल्याला हा बांगडा फ्राय करायचा आहे. हा अख्खाच फ्राय करणार आहे मी. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ, म्हणजे मच्छीचा वास राहणार नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून हा बांगडा मस्त कोट करून घेऊया. ह्याला चिरा दिल्यामुळे आतपर्यंत मसाला छान मुरतो आणि छान लागतो हा बांगडा. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस स्लो करून त्यावर हे गरम करत ठेवायचं आहे, फ्राय करायला ठेवायचं आहे आपल्याला. मीडियम फ्लेवर फ्लेमवर आपण फ्राय करून घेणार आहोत. एक साईड आपली फ्राय झाली आहे, हलक्या हाताने पलटी करायचा आहे, म्हणजे तो मोडला नाही पाहिजे. आता खालची साईडही फ्राय करून घेऊ. आपला बांगडा फ्राय झालेला आहे फ्रेंड्स आणि मालवणी पद्धतीची बांगडा करी तयार आहे तांदळाच्या भाकरीसोबत खायला. तर फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे. कोणाकोणाला आवडेल असा बांगडा फ्राय आणि कढी खायला त्यांनी जरूर या. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं नोटिफिकेशनचं बटनही दाबा, म्हणजे अशाच माझ्या छान छान आणि नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आणि जर ह्या व्हिडिओमध्ये काही कमी वाटल्यास Ayesha's Kitchenला नक्की कमेंट्स करा, मी ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या.